88पासनं राजकीय प्रवास अभाविपच्या सोबत त्यांनी सुरुवात केली, राजकीय प्रवासाला सुरुवात केली. त्यांना पक्षाने उपमहापौरपद दिलं, त्याच्यानंतर पुन्हा याचं जे संभाजीनगरचं जिल्हाध्यक्षपद दिलं, त्यानंतर म्हाडाचं चेअरमनपद दिलं. पण त्यांना खरं तर 2014 साली त्यांना पक्षाने उमेदवारी पण दिलेली होती, पण काही कारणास्तव ती मागे घेतली गेली. आणि 2014पासून संजय केनेकरजी हे म्हणजे आमदाराच्या प्रतीक्षेत होते आमदारकीच्या, आणि पण त्यांच्या पक्षाच्या साठी ते एकनिष्ठ राहिले. त्यांना मागे राष्ट्रवादीमधून पण त्यांना ऑफर आली होती, पण त्यांना डायरेक्ट ऑफर आली होती की तुम्हाला आम्ही विधान परिषदेचं आम्ही तुम्हाला देतो, पण त्यांनी ती पण नाकारली आणि पक्षासोबत एकनिष्ठ राहिलं. त्या एकनिष्ठतेचं फळ त्यांनी श्रद्धा आणि सबुरी या याच्यातून त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे सर्व आमच्या काथार समाज हा आनंदित झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची त्यांनी नेहमीच म्हणजे त्यांच्यासोबत होते, त्यामुळे त्यांना पक्षाने आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून काथारवाणी समाजाला संजयजी केनेकर यांच्या माध्यमातून त्यांनी संधी दिली, त्याबद्दल देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आम्ही सर्व काथारवाणी सकल काथारवाणी समाजातर्फे आम्ही त्यांचा आभार मानतो. तसेच संजयजी केनेकर यांचं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
संजू भाऊ आगे बढ़ो,
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
संजू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काथार समाजाला बऱ्याच दिवसानंतर संधी मिळाली, तर काय अपेक्षा आहे संजय भाऊकडून समाजासाठी?
संजू भाऊ एक सामान्य कार्यकर्त्यापासून सगळे काम करत आजपर्यंत आलेले आणि सगळे सामान्य कार्यकर्त्यांपासून त्यांनी काम करून ते आता ह्या एवढ्या मोठ्या पदावर पोहोचलेले आहे. व आमचे समाजाचे आम्ही जे पण काही काम असतं, आम्ही संजू भाऊकडे गेलो तर संजू भाऊ ते निश्चित काम आपले सगळे लहान भाऊ भाऊ आपला समाज हे म्हणून ते लगेच कार्य आमचं मार्गी लावतात. आणि तसंच आमच्या कातार समाजाला एक नेतृत्व दिलं त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री साहेबांचे तसेच बावनकुळे साहेबांचे सुद्धा आम्ही आभार की व आम्हाला एक समाज आमच्या काथारवाणी समाजाला तुम्ही एक मोठं नेतृत्व दिलेले आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार.
काय काय
संजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय प्रश्न आहे समाजाचे का जे?
हो, नमस्कार. आम्ही जळगाव येथून आलेलो आहे. सर्वात पहिले अखिल भारतीय कातार कंठारवाणी समाजसेवा संघातर्फे श्री माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस, चंद्रकांतजी बावनकुळे यांचं श्री कातार कंठारवाणी समाजाला जे नेतृत्व दिलेलं आहे आमदारकीचं पद म्हणून संजय भाऊ केनेकर यांना मी पक्षाचे व मुख्यमंत्री साहेब, प्रदेशाध्यक्ष यांचे मनापासून श्री कातार कंठारवाणी समाजसेवा संघाचे सर्व समाज बांधव त्यांचे आभारी आहेत. संजय भाऊ केनेकर कातारवाणी समाजाचं एक कणखर नेतृत्व आहे. समाजाचं कोणतेही काम असो, एक मायक्रो OBC समाजाचा कार्यकर्ता संजय भाऊ केनेकर समाजातील विविध अडचणी असतात, समाजाच्या अनेक काही भानगडी असतील, तहसील ऑफिसपासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत, तुमचं कलेक्टर ऑफिस झालं, पोलीस स्टेशन झालं, सामाजिक काही अडीअडचणी असतील, काही भानगडी असतील, त्याच्यामध्ये अडीअडचणी सोडवण्याचं काम संजय भाऊ हे करत असतात. आता आमचा समाज अल्पसंख्याक असल्यामुळे शैक्षणिक दृष्टीने मागासलेला आहे. त्या बाबतीत संजय भाऊ यांच्याकडून बऱ्याचशा अपेक्षा आहे की शैक्षणिक क्षेत्रात व आमच्या समाजाची उन्नती व्हावी व समाज दुर्बल घटकातून बाहेर पडून एक चांगला उच्च शिक्षित असा समाज निर्माण व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो. संजय भाऊ आमदारकी पद मिळालेले आहे, त्यांच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. परत श्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस चंद्रकांतजी बावनकुळे यांचं श्री कातार कंटार वाणी समाज सेवा संघातर्फे अभिनंदन करतो. धन्यवाद.
संजू भाऊंबद्दल एक गोष्ट सांगतो.
चालेल, ओके, धन्यवाद.
संजू भाऊंची
थांबा थांबा, एक मिनिट, थांबा थांबा थांबा.
संजू भाऊंबद्दल एक महत्वाची गोष्ट सांगतो. संजू भाऊंची एक खासियत आहे की ते लहान तळागाळातील व्यक्तीपासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांना नावानिशी ओळखतात. ही संजू भाऊंची सर्वात मोठी खासियत आहे आणि त्यांच्याकडे गेलेला कोणताही माणूस रिकाम्या हाताने कधी परत आलेला नाही.
परत येत नाही. आणि विशेष म्हणजे संभाजीनगरचे कामगार नेते पण आहेत.
हा, संभाजीनगरचे जेवढेही अल्पभूधारक किंवा कामगार नेते आहेत, कामगार आहेत, सर्वांच्या पाठीमागे सर्वांना एक दिलासा असतो की संजू भाऊ आपल्या पाठीमागे आहेत. ही संजू भाऊंची खूप मोठी शक्ती आहे. संजू भाऊ आगे बढ़ो, संजू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही कुठून कुठून आले?
अंगावर.
कातार संघ विशेष महामंडळ द्यावं यासाठी
आर्थिक विकास महामंडळाची मागणी केली, याबाबत काय म्हणतो?
मागणी केली.
अशी मागणी करण्यात आली काही महिलांच्या वतीने.
एक सांगतो, जे आर्थिक विकास महामंडळ आहे ते लवकर स्वयंचलित करून आणि OBC इतकं मोठं खातं आहे, याला अजून एक छोटं रूप देण्यापेक्षा OBC याच्यामध्येच आपल्याला काही फायदे घेता येतात का ते पाहिलं पाहिजे. नाहीतर अंगावर चादर ओढायची आणि तिला परत ती टोचते. त्याच्यापेक्षा न ओढलेली चादर जी आहे ऑलरेडी तिच्यात आपल्याला काही ऊब मिळते का?
नाही सर, आता आपण आमदार झाले, आमदार समाजाकडून आपल्याकडून फार अपेक्षा आहे,
विशेष
त्याबद्दल आपलं काय मत?
समाजाकडनं अपेक्षा यासाठी राहतात की निश्चितपणे समाज, हे बघा, देशामध्ये आजही आम्ही परिपूर्ण नाही. भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रात आहे आणि राज्यात आहे, परंतु स्थानिक स्वराज्याच्या लेवलवर म्हणजे सत्ता 50% ही केंद्र आणि राज्यात आहे, पण 50% खाली स्थानिक स्वराज्याला आहे. आम्ही 50%ला अजून पूर्ण परिपूर्ण कुठं झालो? त्यामुळे निश्चितपणे स्थानिक स्वराज्य, महानगरपालिका या निवडून आल्या पाहिजे. छोट्या छोट्या लोकांच्या गरजा याच भोवती असतात. जिल्हा परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका ह्यातच आपले छोटी छोटी माणसं खेळतात, ते त्यांचे प्रश्न नाही सुटू शकल्यामुळं खऱ्या अर्थानं जो खालचा बेस आहे तो मजबूत करण्यासाठी आता आम्ही कामाला लागणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेण्यासाठी काही नियोजन वगैरे केलं आहे?
येणारी महानगरपालिका ताब्यात घेणार.
जरूर ताब्यात घेणार म्हणून गुलमंडीवर सभा घेतली. गुलमंडी कोणाच्या बापाची नाही.
आज या पहिल्या वेळेस भारतीय जनता पार्टीने एवढा मॉब गुलमंडीवर दाखवला.
इलेक्शनचं बिगुल वाजलं समजा आजच.
आता नाही वाजता सुद्धा कोणाच्या कानात येईल आता. कधी कधी ते ऐकू येतं ना कानात, ते आपोआप चालू होऊन जाईल.
पूर्ण कातार समाज जर कार्यक्रमाला काय सांगणार?
समाजाच्या खूप मोठ्या आशा आपल्याकडून.
ते का शेवटी एका छोट्या समाजाच्या व्यक्तीला हा सन्मान दिला, त्या समाजाचा सन्मान आहे आणि त्यामुळे ती सर्व लोक उत्साहित झाली की आमच्या समाजाला काहीतरी मिळालं आणि त्यामुळे ती सर्व लोक भावनेपोटी आलेली आहे. निश्चितपणे गरीब समाज आहे, उपेक्षित आहे बऱ्याच ठिकाणाहून. आजही नारळाचा बेल फुलाचा धंदा आहे. त्यामुळं सर्वसाधारण 70% समाज गरीब आहे, 30% सर्वसाधारण समाज समृद्ध आहे.